Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश, nagar news twenty four मध्ये आपले स्वागत. आज अहमदनगर शहरातील समस्त मुस्लिम समाज हा आक्रमक झाला आहे. आता आपण पाहू शकतो की कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन हे सुरू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी ठिय्या अ, मुस्लिम समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी असतील, अ, काही अ, क- युवक असतील, त्यांनी मांडलेला आहे. या ठिकाणी अ, समाजाचे विविध पदाधिकारी आहे, अ, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या करण्याचं नेमकं काय कारण आहे. डॉक्टर साहेब, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत. अ, या ठिकाणी तुम्ही ठिय्या सुरू केला आहे कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये, काय नेमकं मागणी आहे?
एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त अहमदनगरमधून मिरवणूक निघाली होती. त्याच्यात काही विघ्न संतोषी आणि समाजकंटकांनी भारताचे पहिला देशद्रोही आणि महात्मा गांधी यांची हत्या करणारा यांचा फलक घेऊन नाचले होते. आणि दुसरं, भारताचे पहिले स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांच्या विरोधात काही अपशब्दाचे फलक घेऊन नाचले होते. त्या संब संदर्भात माननीय कोतवाली पी आय साहेब यांना भेटून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
तुम्ही इथं आले, मग पोलिसांनी काही दखल वगैरे घेतली नाही का? मग ठिय्या करण्याचं काय कारण?
सध्या पी आय साहेब नाही आहे इथं. आता सांगितलंय मला आम्हाला की ते येऊ राहिलेत, ते आले का त्यांच्याशी चर्चा करू. ते येत नाही तोपर्यंत आम्ही जरा निवांत बसलोय, येतील तेव्हा त्यांच्याशी चर्चा करू.
नक्कीच अहमदनगर शहरामध्ये जी शिवजयंती मिरवणूक आता निघाली होती, त्याच शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये नथुराम अ, गोडसे यांचे फलक झळकावण्यात आले होते. या संपूर्ण फलकानंतर आता मुस्लिम समाज हा आक्रमक झालेला आहे. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी ठिय्या सुरू केलेला आहे. नेमका आता कोतवाली पोलीस यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. nagar news twenty four साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.